नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे आजही पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजेच शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. महिला व बालविकास आयुक्तालय पुणे आयुक्तालयाच्या आधिपत्याखाली कार्यालयांकरिता नवीन संगणक, प्रिंटर, स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास आयुक्तालय जे काही आहे आपले पुणे आयुक्तालयाच्या आधिपत्याखाली जे काही कार्यालय येत असतील त्यामध्ये नवीन संगणक, प्रिंटर, स्कॅनर खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जी आर म्हणजे शासन निर्णय आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की अकरा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. महिला व बाल विकास आयुक्तालय, विभागीय उपआयुक्त कार्यालय, जिल्हा महिला विकास अधिकारी, जिल्हा कार्यालय, शासकीय महिला राज्यगृहे, संरक्षण गृहे व शासकीय भिक्षेकरी गृहे स्वीकार केंद्र या कार्यालयातील यापूर्वीचे संगणक कालबाह्य झालेले आहेत. तसेच सद्यस्थितीत सर्व शासकीय कामकाजाचे सं कामकाजाचे संगणकीकरण करण्यात आले असून संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक पंधरा सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये डिजिटल ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून कार्यालयीन कामकाज करावयाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच ऑनलाईन बैठका घेणे, विविध माहिती संकलन, माहितीचे विश्लेषण या सर्व कामकाजासाठी अद्ययावत संगणक, प्रिंटर, स्कॅनरची आवश्यक असल्याने आयुक्त महिला व बाल विकास यांनी संदर्भ क्रमांक सात येथील दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये नवीन संगणक, प्रिंटर व स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत व निधी उपलब्ध करून देण्याबाबत शासन प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने सदर संगणक, प्रिंटर व स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत ठेवण्यात आला. सदर बैठकीत प्रस्तावास मान्यता देण्यात आली. त्यानुसार महिला व बालविकास आयुक्तालय व आयुक्तालयाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयांकरिता नवीन संगणक, प्रिंटर व स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती.
मित्रांनो, ही फक्त प्रस्तावना होती, शासन निर्णय आपला पाहायचा आणखी बाकी आहे. मित्रांनो, शासन निर्णय पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल या जी आरची, तर आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथून तुम्ही हा जो काही व्हिडिओ आहे, व्हिडिओ आणि पी डी एफ दोन्हीही त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे, विभागीय उप आयुक्तालय महिला व बालविकास कार्यालय, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी जिल्हा कार्यालय, शासकीय महिला राजगृहे संरक्षण गृहे व शासकीय भिक्षेकरी गृहे स्वीकार केंद्र या कार्यालयांकरिता नवीन तीनशे त्र्याऐंशी संगणक, तीनशे त्र्याहत्तर प्रिंटर व एकशे एक्कावन्न स्कॅनर खरेदी करण्यास अंदाजित रुपये चार कोटी एक लाख चौदा हजार पाचशे इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास कार्यालय, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी जिल्हा कार्यालय, शासकीय महिला राज्यगृहे संरक्षण गृहे व शासकीय भिक्षेकरी गृहे स्वीकार केंद्रे व कार्यालयांकरिता जे काही नवीन असणार आहेत ते तीनशे त्र्याऐंशी संगणक असणार आहेत, म्हणजेच कम्प्युटर असणार आहेत. त्यानंतर तीनशे त्र्याहत्तर प्रिंटर असणार आहे व एकशे एक्कावन्न स्कॅनर असणार आहे. हे सर्व खरेदी करण्यासाठी जो काही अंदाजित खर्च जो काही मान्य केलेला आहे शासनाने तो म्हणजे की चार कोटी एक लाख चौदा हजार पाचशे इतका जो काही खर्च आहे त्यासाठी प्रशासकीय मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर पाहूयात आणखी माहिती. उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग शासन निर्णय दिनांक एक बारा दोन हजार सोळा अन्वये निर्गमित केलेल्या सुधारित कार्यपद्धतीनुसार व माहिती व तंत्रज्ञान विभागाने उपलब्ध करून दिलेल्या स्पेसिफिकेशननुसार महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांनी सदर खरेदी प्रक्रिया जी ई एम पोर्टलवरून करण्याबाबत कारवाई करावी. म्हणजेच या ठिकाणी जे काही आपले संगणक, प्रिंटर व स्कॅनर जे काही असतील, ही जे काही खरेदी करण्याची प्रक्रिया जी काही आहे ती म्हणजे की जी ई एम पोर्टल जे काही आहे त्यावरून करण्याबाबत कारवाई ही करण्यात यावी असे या ठिकाणी सांगितलेले आहे. याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. सदर खरेदी लेखाशीर्ष बावीस पस्तीस पंचवीस एक्क्याण्णव सतरा संगणक खर्च या बाबीखाली सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत करण्यात यावी. सदर खरेदी प्रक्रिया एल वन ठरलेल्या निवि निविदादाराला मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या मान्यतेस्तव सादर करण्यात यावा.
सदर शासन निर्णय हा वित्त विभाग शासन निर्णय दिनांक पंधरा चार दोन हजार पंधरा म्हणजेच की पंधरा एप्रिल दोन हजार पंधरा वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग दोन अनुक्रमांक सत्तावीस अ नियम क्रमांक शहात्तरनुसार प्रशासकीय विभागास प्राप्त झालेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने निधी वितरणाबाबतचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जो काही आहे तो म्हणजे की पंधरा चार दोन हजार पंधराचा जो काही वित्तीय अधिकार नियम पुस्तिका आहे त्यामधील जे काही एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग दोन अनुक्रमांक सत्तावीस अ नियम क्रमांक शहात्तरनुसार प्रशासकीय विभागात जो काही प्राप्त झालेला अधिकार आहे त्यानुसार हा निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगाने जो काही निधी वितरित करण्या करण्यासाठीचा जो काही GR असणार आहे तो स्वतंत्रपणे हा निर्गमित केला जाणार आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस शून्य अकरा एकवीस दहा चौऱ्याहत्तर एकावन्न दोनशे तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड जर का करायचा असेल तर जो जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक जो काही दिसत आहे वीस चोवीस शून्य अकरा हा त्या ठिकाणी टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR डाउनलोड हा करू शकता. आणि मित्रांनो, जरी तुम्हाला हा GR डाउनलोड करायला नाही जमला तरी काही हरकत नाही. आपली जी काही आपला जो काही व्हिडिओ आहे त्याखाली आपले टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्या ठिकाणून तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.